नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील सुंदर अशा चारोळ्या घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सर्वसामान्यांचे आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वसामान्यांचे आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांचेही झुकते मान. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्रसूर्यही छोटे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्रसूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकविली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकविली व्याख्या माणुसकीची. अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे तरी किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. किती आले किती गेले सांगा कुणाच्या लक्षात राहिले, किती आले किती गेले सांगा कुणाच्या लक्षात राहिले. बाबासाहेब असे नेते झाले ज्यांनी जनतेच्या हृदयावर राज्य केले, बाबासाहेब असे नेते झाले ज्यांनी जनतेच्या हृदयावर राज्य केले. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या महापुरुषाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या महापुरुषांना, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. गौतम बुद्धांसारखे होते ज्ञान देऊन गेले संविधान, गौतम बुद्धांसारखे होते ज्ञान देऊन गेले संविधान, मिळवून दिला समाजात स्थान बाबासाहेब आमचे प्राण, मिळवून दिले समाजात स्थान बाबासाहेब आमचे प्राण. संविधानाचे उडवणी पत्ता जातीवाद्याची उठवली सत्ता, संविधानाचा उडवणी पत्ता जातीवाद्याची उलथवली सत्ता, जातीभेद मिटवला लेखणीच्या पातीवर, जातीभेद मिटवला लेखणीच्या पातीवर, बाबासाहेबांचे नाव कोरले मी माझ्या छातीवर.
असा मोहरा झाला नाही पुढे ना होणार, असा मोहरा झाला नाही न पुढे होणार. भीमरावांचे नाव जगभर सतत गरजत राहणार, भीमरावांचे नाव जगभर सतत गरजत राहणार. जातीभेदाची भिंत तोडली, अनियतीशी नीतीची युद्ध लढली. जातीभेदाची भिंत तोडली, अनितीशी नीतीची युद्ध लढली. बाबासाहेब तुम्ही होता म्हणून भारत देशात ही क्रांती घडली. बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून भारत देशात ही क्रांती घडली. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या चारोळ्या आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही नक्की शेअर करा. धन्यवाद.